चला तू इथे गाडीवर. तर आज आम्ही चाललोय सॉन्ग शूट करायला आणि मम्मी पण यायची, त्यामुळं आता हे आणि मम्मी येणार आहेत गाडीवर.
ती फुलं माहिती आहे ना शाईन.
आम्ही चाललो गाडीत, पप्पा पण येतं.
तडक तडक
गॉगल गॉगल तुटन तुटन
कुठं दोघांच्या मध्ये
खाल्लं.
कळलं ना?
तुझा भैया बघ की त्याची खाऊ गल्ली शाळेत.
झाला असं परत येईल.
ए काय रे तुम्ही चेष्टा लावली? मामा इतकी मेहनत घेतोय तुमच्यासाठी, तुम्हाला नीट करता येणार का? मामा इतकी मेहनत घेतोय का नाही किती? होय इथं होय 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 मेहनत घेतोय का नाही किती?
अय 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 तात्यानो,
हा नीट करताय ना तुम्हाला?
मामांजी बोला.
आता वरून खाली वॉकिंग करत यायचं, जावा.
होय हाय का नाही ग राधिका? आपण आलतो का नाही इथं? आपा तुम्ही नाही काय पण म्हणते बाई.
मी तर बोलली होती. नाही, मी एकतरी भीती पाण्याला.
तिला भूक लागली?
बर नाही बर नाही बर.
ए काय चाललंय? काय पिहू काय चाललंय?
धर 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 धर
काय काय? ओ लय पलीकडे धरलंय तिने, लय पलीकडे धरलंय बर का.
धर धर जाम.
मला करा ना.
लय वेळ धरते आव ही.
उतरा उतरा आता उतरा.
ए भीती नाही वाटत तुला? होय ग पिवड्या? ह्या साईडला इथं छोट छोट फांदे आहेत ना, तिथं तुझ्या हाताला येईन.
बर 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 हा चल तिला हा हा चल कृष्ण हा थांब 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 कृष्णाला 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 हा
हो की माना हो काय नाही खरं. बघितलं यांचा खेळ.
हा धर. कुठं
मला अग दोघींच्या पण हाताला येणार नाही. कृष्णा पडची ना. आधी कृष्णाला बघा, आधी त्याला बघा कसा आयटीत उभा राहिलाय.
ते आहे ना ते मारता उडी
ती उभा राहिल्या म्हणे बघितला लोंब कळतोय.
हा धर धर इथं इथं हा इथं धर
नको आधी त्याला बघा.
धर
ए नको राधिका गप.
धर
आव तिकडच्या साईडला लय ही आहे. किती पॅक धरती ती, बघितला किती पॅक धरती.
धर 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 जाम धर जाम धर जाम सोड सोडलं मी आता.
होक होक <laughs> याने टाकली उडी.
हा आता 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 आता
आता काय आता बगळा चाललाय तिकडे, तेव्हा ते उडतोय ते.
कुठे आहे का?
हो
हा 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 चल चल चल.
उडतंय
हा
तिकडं. आप्पा
चालली. चला पूजा गेली सगळी इकडं. कुठे गेली सगळीच? ओके या साईडला गेलीच. ओ काय नाही खरं रे, मलाच भीती वाटते तिची.
दिसत नाही त्याच्या आईला.
तुम्हाला काय नाही ते तुम तुम्हाला सोडत. आई शपथ.
जा, जा, जा खाली, जा, जा खाली, जा. आणि मग बसा.
पिहू माच्या बघितला तू? कुठे माच्या? होय ग माच्या कुठे कुठे कुठे?
मासं कुठे सांग, मासं कुठे सांग. तिथे गेला पवायला गेला.
आज सोनगाव मध्ये आले बघा आम्ही इथं आता. आणि सगळ्यांचं प्री वेडिंगच चाललंय इकडं. इथं आपले इथं बघितलं आपली जोडी इथे. इकडच्या साईडला अशी नदी आहे बघा. हा आम्ही येऊ तिकडं. सगळी सगळी लोकेशनला बसलेत पाठीमागच्या बॅ बॅकग्राऊंडला दिसते ना अशी. इथे दोघ जण बसले ती. आणि इकडच्या साईडला ना मंदिर आहे. इकडं मामा इथं पांडू मामा यांची चालली शूटिंग.
येते बघ ना.
यांची घसरगुंडी कशी चालली बघितलं का?
तू घड्याळ का हातात घेतलंय? हाय का आम्हाला तिथून काल स्वतः गेला सांगायला.
हळूच त्याच्या वरती बघायचंय, तू पण हळूच त्याच्याकडे बघायचं, तिच्याकडे बघायचंय. ओके ठीक आहे,
जरा लाजून बघा, लाजा जरा.
हा ठीक आहे, रेडी. ऍक्शन म्हणायचं नंतर थोडंसं पुढे येत आहे आता.
हा कसलं भारी लोकेशन, कसलं भारी वाटतं इथं. हिरवं हिरवं गवत, ह्याला काय म्हणतात? नागझरी म्हणतात ना व.
चल तिकडे चल.
ओके चल मी जाते इकडं.
रेडी.
ओके ए कृष्णा,
जा जा जा
थांब.
जा जा.
पिवड्याला ना मासा दिसला तिथं नदीत. पिवड्या मासा मासा करत होती.
बस खाली, बस खाली, खाली बस. ते घसरगुंडी करायची तुला.
कसं अयो नकोय पूजा, हिच्याकडे लक्ष ठेव.
हा, जाऊ दे, हं, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, हा जाऊ दे, जाऊ दे गाडी गाडी
हो की आली. माझं पिल्लू आलं तिकडून बघा. शंभू
गाडी गाडी
हिची गाडी
कधी हसती.
भैया, हिची गाडी गाडी बघितलं का?
ते पोझिशन मध्ये राहा पहिले.
हो का आता या ह्यांनी खेळ लावलाय चांगलाच. हो तिथून वरती जाते, तिथून घसरत येते खाली. तिला किती मजा वाटते बघितलं का?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे गाडी,
आ, चल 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 लवकर. गुतून बसली होती फ्रॉक. थांब बाई, मला बघू दे ती कशी घसरगुंडी करते या.
जाऊ दे. हा, जा, मला ढकलती.
भैया मग तुझं काय?
बस खाली,
सांगितले की तीनदा तीनदा तीच करता.
हो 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 हो
बस. हा हा, जाऊ दे गाडी,
हो हो ए तिच्याकडे लक्ष ठेवा, पलीकडच्या साईडला कोण नाही आता.
जाऊ दे, जाऊ दे गाडी.
हा हा चल चल चल.
मग आता
दादा आला अजून. हो दादा आला.
ढकलू नको,
कृष्णा ढकलू नको.
जा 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 की जा, हा जा जा जा.
मागाशी मी होती व तिथं. ए पूजा तिला बघ, पूजा तिला बघ. हो, हो.
पिवड्या.
पिहू काय दिसतंय या? काय बघते बाबू? अयो नाव चालली होय तिकडं. होय बसायचं तुला बोट मध्ये? आपली बोट कुठे या कृष्णा?
रेडी बोलिंग.
होय र गाडीत आहे चालली तिकडं. जायचं आपल्याला बसून.
तू पण मागे निवांत.
होय पिल्या बसायचं काय?
रेडी.
बसायचं?
वर काय आहे? जाते काय? ए ऍक्शन चालू या.
इकडं बघा, आम्ही गेलो तिकडं मेकअप वगैरे करायला, तोपर्यंत पिहू, कृष्णा आणि राधिका इकडं आल्या तर पप्पांकड. तर दर्शन घेतलं का मंदिराचं?
हा घेतलं की.
का <laughs> डोक्याला दिसलं नाही काय करत.
मस्त मूर्ती. नाही काय करत नाही.
आलो आलो, भ्या वाटते.
हेट हेट.
मम्मीने हे पण आले बघा. आणि बघा नदी कशी झाली इकडं ना, असं पान काय म्हणतात ह्याला, पानझडी का काहीतरीच म्हणतात.
ए, त्या कुत्र्याजवळ जाऊ नका ते.
नदी सगळी पूर्ण झाकलेली बघा. वा चल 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 चला, हे असं मंदिर आहे. पळ पळ पळ, चल चल चल.
पिवळ्या पाया पडले तू? पाया पडली बाप्पाच्या? हा, आम्ही ना इथं विठ्ठल रुक्माच्या मंदिरात आलोय पाया पडण्यासाठी. पिवळ्या पाया पडते. बघितलं का किती शहाणं बाळ आहे माझं. डोकं मुंडकं टिकून पाया पडते, हाय का नाही बाबू? हा तिकडे नाही काय. चला आता. राधिका पण किती शहाणं बाळ आहे, मुंडकं डोकं टिकून पाया पडते. हा देव बाप्पा, हो देव बाप्पा. आधी इथं नाही तो त्या साईडला आहे.
मी पण तिथंच पडली पहिल्यांदा.
देव बाप्पा. हा पडा पडा पाया पडा.
ते मी खिडकीतून बघितलं.
फायनली आता बघा आम्ही निघालोय घराकडं, कारण आहे ना इथं शूट केलं आणि फोटोशूट पण केलं, गाणं पण शूट केलं आणि आता दुसऱ्या लोकेशन वरती चाललेलो आहे बघा. मी, राधिका आणि शंभू आम्ही तिघ जण चाललो. ही सगळीजण गाडीत येतात, पाठीमागे येतं. तर शंभूने घेतली गाडी. बघितलं का, आम्ही तिघ जण इथं. मी गाडीत बसायला लागली तर आम्ही निघून पण आलो. तर चला बघू आता पुढं कुठल्या लोकेशन वरती जायचंय काय माहिती. इथं तर आम्ही भरपूर अशा रील्स पण काढल्या, फोटो काढलं छान छान असं आणि शूट पण छान असं झालं. तर चला इथं ना आम्हाला ऊसाचा फड दिसलेला आहे आता आणि आम्ही ऊस खायला थांबलो आणि हे पण आलेत बघा. <laughs> पाठीमागच होते, आम्ही आलो पुढे निघून. इथं ना टायली दिसली, चांगला असा ऊस आहे, तर ऊस घेते खायला.